लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेतर्फे चला जिंकूया मनाला उपक्रम, विद्यार्थ्यांना डॉक्टर जयानंद नलवडे यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या मानसिक सक्षमीकरणासाठी आयोजित करण्यात आलेल्या चला जिंकूया मनाला या मार्गदर्शन कार्यक्रमात सुप्रसिद्ध समुपदेशक डॉक्टर जयानंद नलवडे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले आहे. या कार्यक्रमात बोलताना डॉक्टर नलवडे यांनी म्हटलं आहे की आजच्या स्पर्धात्मक युगात विद्यार्थ्यांवर अभ्यास, करिअर आणि अपेक्षांचा मोठा ताण आहे. अशा परिस्थितीत मन मजबूत ठेवणे आणि आत्मविश्वास जपणे अत्यंत आवश्यक आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, अपयशाला घाबरू नका, कारण अपयश हेच यशाकडे नेणारे पहिले पाऊल आहे, असंही त्यांनी सांगितलं आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना ध्येयनिश्चिती, वेळेचे योग्य नियोजन, सातत्यपूर्ण अभ्यास आणि सकारात्मक विचार तसेच ध्यान आणि व्यायामाचे महत्त्व पटवून दिले. मोबाईल आणि सोशल मीडियाचा अतिरेक टाळण्याचा सल्ला त्यांनी दिला आहे. लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेचे पदाधिकारी यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी असे उपक्रम राबवणे ही संघटनेची सामाजिक बांधिलकी असल्याचे सांगितले आहे. या कार्यक्रमाला विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक आणि शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी डॉक्टर नलवडे यांच्या मार्गदर्शनाचे मनापासून कौतुक करत अशा प्रेरणादायी उपक्रमांची गरज व्यक्त केली. यावेळी सरपंच सुभाष गायकवाड, उपसरपंच गणेश पाटोळे, पोलीस पाटील पंकज शिंगाडे, मुख्याध्यापक T G Patil sir, junior कॉलेजचे प्राचार्य अनिल पाटील सर, अशा आशा संघटनेच्या जिल्हाध्यक्षा कॉम्रेड मीना कोळी, कॉम्रेड हनुमंत कोळी, संजय सूर्यवंशी, विनायक भोसले, समीर नदाफ, वृषभ कोळी, महेश सूर्यवंशी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Dafalapur.